किती धाकधूक असेल, जेवण जात नव्हतं, फोनवरती अक्षरशः रडायची, तिला सांभाळायला कोणी नव्हतं, मुलं शाळेत जायची आणि मग ती एकटी रडायची, कारण मुलांसमोर ती रडू शकत नव्हती आणि मुलांना सांगू शकत नव्हती की आपले पप्पा कुठे गेले. तर असा हा प्रसंग मी स्वतः अनुभवला आहे, मी ऐकलेला आहे, मी त्या घटनेचा साक्षीदार आहे, म्हणून मी हा प्रसंग या ठिकाणी आपल्यासमोर वर्णन केला. मी दीपालीला विनंती करेन की आपण थोडकं मोडकं का होईना, दोन शब्द का होईना, पण आपल्या नवऱ्याविषयी नक्कीच बोलायचं आहे. Come on, you have promise me Deepa, you have promise me, come on.
नमस्कार सर्वांचं, खूप आभार आहे की तुम्ही आज आमच्या या खुशीमध्ये सामील झाले. आज खूप आनंद वाटतोय की 21 वर्षाची सर्व्हिस झाली आणि हे घरी आले. 21 वर्ष कसे कोणी सांगू शकत नाही हो. फौजी आपल्याला वाटतं गव्हर्नमेंटचा जॉब आहे, गव्हर्नमेंटचा पैसा आहे, गव्हर्नमेंटचा पैसा कसा येतो, आपल्याला काय संसाराचा त्याग करावा लागतो, हे विचारणं खूप कठीण आहे. आपल्याला वाटतं की खूप पैसा येतो, त्या पैसा करता जेव्हा आपण ड्युटीला भरती होतो, आई वडील सोडतो, मुलं बाळ सोडतो, पत्नीला वाऱ्यावर सोडतो, देशाची सेवा करतो, ते इतकं सोपं नाही हो.
सर 2-3 मिनिट साईड लावून घेऊ.
आपल्याला फक्त फक्त काय दिसतं, गव्हर्नमेंटचा जॉब दिसतो, तो येणारा पैसा दिसतो, तो जॉब येणार, पैसा येणार, पण त्या सैनिकाने आपला जॉबासाठी, आपल्या देशाच्या सेवेसाठी आपल्या आई वडिलांना, पत्नीला, मुलाला, मुलीला कसं सोडून जातं आणि इतकं कठोर करून त्यांना जावंच लागतं ड्युटीवर. सुट्टी संपली तर जावंच लागतं. ऊन आलं, वादळ आला, आपण घरात जातो, पण फौजी मात्र घरात नाही जातो, तिथंच असतो. का? कारण की तो देशाच्या सेवेसाठी तो तिथं उभा असतो.
फोटो घेतला सर, जेवून घेतला सर, क्लिअर आवाज येत.
थंड पाण्यात हात गेले आपल्याला थंडी वाजते, थंड पाण्यात हात गेले की आपल्याला थंडी वाजते, पण 0 डिग्री सेल्सिअसवर ड्युटीवर जातो. कितीही बर्फ पडला, बर्फ कधी टाकला तरी तिथून नाही. असा माझा फौजी असतो, असा माझा फौजी असतो.
बा, रडू नको बेटा, नीट बोल, रडू नको.
गैरवर साहेब.
माझ्या फौजीविषयी बोलणं आणि कागदावर लिहिणं खूप हे आहे हो. कागदही संपेल, पेनही संपेल आणि कॉपीही संपेल, तरी माझ्या फौजीविषयी मला लिहिणं खूप अपुरं पडेल आणि सांगायला दिवस रात्र मला कमी पडेल. असा माझा फौजी असतो. आपण 2-3 दिवस गावाला गेलो की घर सुन्न वाटतं. 2-3 दिवस गावाला गेलो तर आपल्याला घर सुन्न वाटतं. माझा फौजी 3-3 महिने एकटे तिथे देशाच्या सेवासाठी जातो. असा माझा फौजी असतो, असा माझा फौजी असतो. त्यांच्या पायातलं रक्त जमिनीवर सरसरतं, पायातलं रक्त जमिनीवर सरसरतं, तेव्हा माझा हा कुंकवाचा टिळा कायम असतो. जोपर्यंत ते रक्त जमिनीवर आहे ना तोपर्यंत माझा टिळा कायम आहे. विचारा त्या आईला, विचारा त्या वडिलांना की त्यांनी आपला एकुलता एक मुलगा देशाच्या सेवेसाठी पाठवलाय. विचारा त्या भावाला, सैन्य दलात 21 वर्षाचा भरती झाले. विचारा त्या बहिणीला, 21 वर्षापासून त्यांनी ना कधी राखी बांधली आहे ना कधी भाऊबीजेला ओवाळणी केली आहे. किती कठोर असेल ना, भाऊबीजेला सुट्टी मिळते ना कशाला. भाऊ बहिणीला धीर देतो, ताई मी येईल पुढच्या भाऊबीजेला, मी येईल पुढच्या रक्षाबंधनला. असे एक एक वर्ष निघत जातं ना भाऊ बहिणी मिळतात ना टीका लावते ना काय करते, बहीण पोस्टाने राखी पाठवते, भाऊ मित्राकडून राखी बांधतो. आमचं लग्न झालं, आमचं लग्न 2010 मध्ये झालं होतं आणि यांची पोस्टिंग फील्डमध्ये होते, बटोटला होते. एक महिनाही नाही थांबले माझ्यासोबत ते आणि गेले ड्युटीवर. लग्न होऊन कोणतीही मुलगी सासरी येते हो, तिला समजायला, तिला हिट करायला खूप वेळ लागतो, पण देशाच्या सेवेसाठी त्यांना सर्व त्यागावं लागतं. आपली पत्नीला सोडून गेले. असे काही खूप बळागुण येतात की त्यामध्ये ते सहभागी होत नाही. ज्या वेळेस माझा मोठा मुलगा चिराग झाला, त्यांना एका महिन्याने सुट्टी भेटली होती. एका महिन्यानंतर त्यांनी बघितलं, मीही खूप व्याकुळ व्हायचे, तेही खूप व्याकुळ व्हायचे, पण काय करणार, देशाच्या सेवेसाठी गेलेले होते ना, त्यामुळे नाही येऊ शकले. तुम्हाला आम्हाला फक्त वाटायला आणि ऐकायला खूप बरं वाटतं हो, पण फौजी राहणं आणि त्या फौजीने केलेला संसाराचा त्याग हे बघा हो. तो गव्हर्नमेंटची नोकरी प्लीज नका बघू आणि तो पैसा नका बघू. त्या फौजीच्या पत्नीचं, त्या फौजीच्या मनातलं बघा हो. असे बरेच त्योहार येतात, काही सण येतात ना ते सामील होऊ शकत ना आम्ही सामील होऊ शकत.
एक वेळेस खूप मोठा प्रसंग सांगितला तुम्हाला, माझ्या पाहुण्यांनी सांगितलाच होता, पुलवामा अटॅकचा. ज्या वेळेस त्याचा फोन आला, मला फक्त 20 मिनटं दिले, फक्त 20 मिनटं दिले. त्यात मला माझी तयारीही करायची आहे आणि तुझ्याशी बोलायचंही होय. त्यांनी सांगितलं, मी कधी फोन करेल मला काहीच सांगता येणार नाही. तू उभी असेल तर बसून जा, बसली असेल तर धीर म्हणला. मी म्हटलं, काय झालं, असं का म्हणताय तुम्ही? म्हणलं, मन कठोर कर, तुला सर्व सांभाळायचंय, तुला मुलांनाही सांभाळायचंय आणि आईला बाबांनाही सांभाळायचंय. अहो, बायकाची जमीन सरकते हो, आपल्याला इतकं सोपं नाही असं. आपण इकडे काही झालं तर आपण इतके दंगे फसवतात ना, हे पसरवायला बंद करा हो. ते सीमेवरच्या फौजीला सर्व त्रास सहन करावा लागतो. आपल्याला सुट्टी मिळेल पण त्या फौजीला नाही मिळणार. प्लीज हे बंद करा हो. सर्व त्याग त्या फौजीलाच करावा लागतो. थोडंसं काही झालं तर आपण खूप दंगे करतो, पण तुम्हाला काही नाही होत. आपण इथं आरामात बसतो, आरामात राहतो, पण सर्व ते भोगावं लागतं त्या फौजीला, सीमेवरच्या फौजीला भोगावं लागतो. बस, मी आता सांगायला मी काहीच नाही, माझ्याकडे सांगायला गेले ना भरपूर आहे, पण आता वेळही कमी आहे. Thank you sir.